ठाणे महानगरपालिकेच्या राम गणेश गडकरी रंगायतन या नाट्यगृहाच्या वास्तूचं नूतनीकरण आता अंतिम टप्प्यात आलं आहे. लवकरच रसिकांसाठी रंगायतन खुलं होणार आहे. त्यापूर्वी पूर्ण होत आलेल्या कामांची पाहणी बुधवारी ज्येष्ठ कलाकार, निर्माते आणि पदाधिकाऱ्यांनी केली. नूतनीकरणाच्या झालेल्या कामाविषयी त्यांनी समाधान व्यक्त केलं असून लवकरात लवकर रंगमंचावर प्रयोग करण्याची इच्छा व्यक्त केली आहे. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांच्यासह अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले, अशोक हांडे, निर्माते दिलीप जाधव, प्रसाद कांबळी यांच्यासह अनेक मान्यवर यावेळेस उपस्थित होते. गडकरी रंगायतनमध्ये रंगमंच, आसन व्यवस्था, ध्वनिव्यवस्था, रंगपट, स्टेजच्या मागची बाजू सेट आणण्याची व्यवस्था, स्वच्छतागृह यांच्या कामाची पाहणी यावेळेस करण्यात आली. ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग यांच्यासाठी लिफ्टची व्यवस्था करण्यात आली आहे. त्याबरोबर रंगायतनच्या तळमजल्यावर नाटकासाठी येणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी आसन व्यवस्थाही करावी अशी सूचना आजच्या पाहणीमध्ये करण्यात आली. तसंच पार्किंग व्यवस्था, तालीम हॉल, तिकीट खिडकी, नाटकांचे फलक लावण्यासाठी असलेली जागा याची देखील पाहणी करण्यात आली.